मधुर ऑप्टिशियन्स, फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
आपण पाहतात Sarthak News. सातपूरच्या टीडीके कामगारांचा 1 लाख रुपये पगार, Citu आणि कंपनी प्रशासन यांच्यामध्ये यशस्वी करार. सातपूर औद्योगिक वसाहतीतील टीडीके इंडिया प्रायव्हेट लिमिटेड कंपनीतील कामगारांना तब्बल 1 लाख रुपये पगार झाला आहे. टीडीके कंपनी Citu संलग्न नाशिक वर्कर्स युनियन यांच्यात 2025 ते 2028 या त्रैवार्षिक कालावधीचा नवीन करार मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या करारानुसार वरिष्ठ कामगारांना 25,700 रुपये तर कनिष्ठ कामगारांना 20,100 रुपये पगारवाढ मिळाली आहे. त्यामुळे आता टीडीके कामगारांचे एकूण वेतन 60,000 ते 1 लाख रुपये दरम्यान पोहोचले आहे. हा करार डॉक्टर DL Karad यांच्या मार्गदर्शनाखाली यशस्वीरित्या पार पडला. या प्रसंगी व्यवस्थापनातर्फे प्रबल रे, अविनाश देशपांडे, अरविंद नेगी, योगेश नाठे, विवेक झनकर, मनोज पाटील आणि Citu संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर DL Karad, Sitaram Thombare, Santosh Kakade, Tukaram Sonje या कराराप्रसंगी उपस्थित होते. तर समिती सदस्य बाळासाहेब सोंजे, संदीप गटकळ, अमर शेवकर, बारकू पवार, प्रमोद शिरोडकर, सोमनाथ घाटोळ, सचिन अहिरराव, सचिन नेरे, योगेश वावरे यांनी करारावर स्वाक्षऱ्या केल्या. ही संपूर्ण माहिती डॉक्टर DL Karad यांनी Citu कार्यालयामध्ये पत्रकार परिषदेत दिली. यावेळी Citu युनियनचे पदाधिकारी, माजी नगरसेवक तानाजी आप्पा जायभावे आणि सीताराम ठोंबरे उपस्थित होते.
सातपूरच्या TDK India कंपनीमध्ये कंपनी व्यवस्थापन आणि Citu प्रणित नाशिक वर्कर्स युनियनने 23,850 रुपये वेतनवाढीचा करार केलेला आहे. यामुळे कामगाराचा कमीत कमी पगार 60,000 रुपये व जास्तीत जास्त पगार 1 लाख रुपये होणार आहे. याबरोबरच कामगारांना दरवर्षी 60,000 कमीत कमी बोनस मिळेल आणि जास्तीत जास्त 1 लाख रुपयापेक्षा सुद्धा जास्त बोनस मिळेल. त्याचबरोबर कामगारांनी त्यांच्या कुटुंबियासाठी 4 लाख रुपयाची मेडिक्लेम पॉलिसी, त्याचबरोबर रजांमध्ये वाढ करण्यात आलेली आहे आणि लाँग सर्व्हिस अवॉर्ड 30 वर्ष सर्व्हिस झालेल्या कामगारांना 1,20,000 रुपये मिळणार आहे. या करारामध्ये विमा योजना, अपघात विमा योजना, वेतनवाढ, महागाई भत्ता, रजा अशा सगळ्या सवलतीचा समावेश आहे. आणि आम्हाला आनंद आहे की नाशिकच्या कामगारांचा पगार 1 लाख रुपयापेक्षा जास्त करण्यास CITUला यश आलेलं आहे. हा करार करण्यासाठी व्यवस्थापनाच्या वतीनं कंपनीचे एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर प्रबल रे, त्याचबरोबर अविनाश देशपांडे, अरविंद नेगी साहेब, योगेश साठे, विवेक झनकर, मनोज पाटील यांनी मोलाचं सहकार्य केलेलं आहे. आणि त्याचबरोबर आमचे सर्व कमिटी मेंबर बाळासाहेब सोनवणे, संदीप गटकळ, अमर शेवकर, बारकू पवार, प्रमोद शिरोडकर, सोमनाथ घाटोळ, सचिन अहिराव, सचिन नेरे, योगेश वावरे आणि युनियनचे सर्व पदाधिकारी कॉम्रेड सीताराम ठोंबरे, तुकाराम सोंजे, संतोष काकडे आणि सर्व पदाधिकारी यांनी प्रचंड मेहनत केली. कामगारांनी व्यवस्थापनाच्या उत्पादनाच्या बाबतच्या अपेक्षा पूर्ण केलेल्या आहेत. चांगली उत्पादकता आणि गुणवत्ता देण्याचं मान्य करण्यात आलेलं आहे. आणि विशेष म्हणजे हा संबंध करार अत्यंत शांततेच्या वातावरणात, खेळीमेळीच्या वातावरणामध्ये पार पडलेला आहे. या कराराला सर्वसाधारण सभेमध्ये कामगारांनी मोठ्या उत्साहाने पाठिंबा दिला आणि त्यानंतर करारावर सह्या करण्यात आल्या. नाशिकच्या जनतेला आम्हाला हे सांगायचं आहे की CITU प्रत्येक कामगारांना सशक्त बनवण्याचा प्रयत्न करते आहे, त्यांची आर्थिक उन्नती झाली पाहिजे याच्यासाठी प्रयत्न करते आहे. आणि CITUच्या करारामुळे नाशिकच्या अर्थव्यवस्थेमध्ये शेकडो कोटी रुपये ओतले जातात आहे आणि नाशिकचा विकास होतो आहे. त्यामुळं CITUचं काम हे समाजाला पुढं घेऊन जाणारं काम आहे. कामगार वर्गांना सुद्धा आम्हाला सांगायचं आहे की काही घाबरू नका, संघटित व्हा आणि आपल्या कष्टाचा योग्य मोबदला मिळण्यासाठी CITUकडे या, हे आम्हाला कामगारांना आवाहन करायचं.
सातपूर औद्योगिक वसाहतीमधील TDK कंपनीतील कामगारांचा वेतनवाढीचा करार नुकताच संपन्न झालेला आहे. या वेतनवाढीमुळे सरासरी कामगारांना 23,850 रुपये वेतन मिळणार आहे. त्याचबरोबर त्यांना मेडिक्लेम 5 लाख, त्याच्यानंतर बोनस एक ग्रॉस सॅलरी प्लस दिवाळीला 6,800 बक्षीस, त्याच्यानंतर कामगारांच्या मुलांच्या लग्न असेल त्यावेळेला 5,000 रुपये गिफ्ट मिळणार आहे. त्याचबरोबर 30 वर्षे सेवा पूर्ण केल्यानंतर त्या कामगाराला लाँग सर्व्हिस अवॉर्ड म्हणून 1,20,000 रुपये मिळणार आहे. असे वेगवेगळे भत्ते आणि फॅसिलिटी त्या ठिकाणी लागू केलेले आहे. आणि आज ज्या वेळेला 2098मध्ये, 1998मध्ये या TDKमध्ये युनियन लागली, त्यावेळेला 100च्या आत लोक तिथे काम करत होते, त्याच्यापैकी 25% कायम होते, बाकी सगळे टेम्पररी होते. आज या कंपनीमध्ये Cituच्या माध्यमातून 411 लोक कायमस्वरूपी नोकरी करतात आहे आणि त्यांना आज हे नववा करार या ठिकाणी आम्ही संपन्न केलेला आहे. आणि प्रत्येक करार हा खेळीमेळीच्या वातावरणामध्ये कोणताही वाद न होता आजपर्यंत करण्यात आले आहे. हे करत असताना कामगारांनीसुद्धा योग्य वेतनवाढ व्यवस्थापना दिलेली, त्याच्यामुळे वेतनवाढीच्या वेळेला उत्पादनाच्या बाबतीमध्ये कुठलीही तक्रार होत नाही. आणि एकदा जे काही वेतनवाढ आम्ही मान्य करतो ती वेतनवाढ व्यवस्थापनाला मिळते. त्याच्यामुळे कामगार आणि व्यवस्थापन किंवा युनियन याच्यामध्ये कोणत्या प्रकारचा संघर्ष आजपर्यंत झाला नाही आणि हीच परिस्थिती राहील तर भविष्यात असं होणार नाही. परंतु एक आनंद आहे की इथं अनेक कंपन्या यांच्यापेक्षा जुन्या कंपन्या आहेत, परंतु त्या कंपन्यांच्या तुलनेमध्ये ह्या कंपनीचा कामगारांना आज 1 लाख रुपये पगार मिळतोय, म्हणजे ही Cituच्या वतीने आणि कामगार चळवळीच्या वतीने फार मोठी आनंदाची गोष्ट आहे, हे मी प्रामुख्याने नमूद करू इच्छितो.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.